नमस्कार, आज आपण अंड्याचं झटपट कालवण चवीला जबरदस्त असं लागणारं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. गॅसवरती कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाई गरम झाले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घालून घेऊयात. हा कांदा सतत हलवत आपल्याला गॅस मोठाच ठेवून लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण रंग लालसर झाला की यामध्ये तीन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल घातल्यानंतर हा कांदा आपल्याला एकसारखा या तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत राहायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. कांदा छान असा भाजून झाला की यामध्ये आपल्याला एक वाटण घालून घ्यायचं आहे. हिरवी कोथिंबीर, आलं, लसूण आणि सुकं खोबरं असतं याचं वाटण केलेलं आहे, ते दोन चमचे यामध्ये घालून घेऊयात. आता हे घातलेलं वाटण आपल्याला या कांद्यासोबत तेलामध्ये छान भाजायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आणि मसाला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस मोठाच ठेवलेला आहे. मसाला आपल्याला छान एकसारखा भाजायचा आहे. मसाला जेवढा छान भाजला जातो तेवढीच छान भाजीची टेस्ट लागते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलाय बारीक कट करून, तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. हे टोमॅटो हे आपल्याला या मसाल्यासोबत कच्चापणा जाईल इथपर्यंत आणि थोडं या मसाल्यामध्ये विरघळलं जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं. टोमॅटो पटकन भाजला जावं यासाठी यावरती थोडं मीठ टाकून घेऊयात. इथे मिठाचा वापर मी एकदाच करणार आहे. आता हे मीठ घातल्यानंतर आपल्याला या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मीठ यामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे. मसाला पटकन भाजला जावा आणि यातील टोमॅटोही पटकन भाजलं जावं यासाठी यावरती आपल्याला पाच मिनिट असं झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस मंद करायचा आणि हे झाकण आपण पाच मिनिट असंच ठेवायचं. पाच मिनिटानंतर झाकण उघडून पाहिलं तर तेल मसाल्यातून वेगळं होतं, टोमॅटोही यामध्ये पटकन मऊ होतात आणि मसालाही छान भाजला जातो आणि कमी वेळामध्ये हा मसाला भाजला जातो. आता हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला तेलामध्ये जेवढा छान भाजला जातो तेवढीच भाजीची छान टेस्ट लागते. गॅस मंदच ठेवलेला आहे. आवडीनुसार लाल तिखट घालून घेऊयात. इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. एक छोटा चमचा धने पावडर वापरलेली आहे. जास्त वापरण्याची गरज नाहीये, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला हे पावडर मसाले घालून घ्यायचे. एकसारखे तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. हा मसालाही आपल्याला तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आणि मसाला भाजून घ्यायचा. यावरती आपण दोन मिनिट झाकण ठेवूया. दोन मिनिटांमध्ये संपूर्ण मसाला कमी वेळामध्ये छान भाजला जातो.
आता आपल्याला यामध्ये अंडी फोडून घालून घ्यायची आहेत. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला अंडी यामध्ये फोडून घालायचे तेवढी घालून घ्या. इथे मी पाच अंडी यामध्ये फोडून घालणार आहे. तुम्ही अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जेवढं अंड्याचं प्रमाण वाढेल तेवढं तुम्हाला तिखट आणि मीठ कमी जास्त करावं लागेल, एवढंच, नाहीतर भाजी सेम तशीच लागते. सतत हलवत राहायचं आणि जोपर्यंत हा भगरा छान असा सुटसुटीत होत नाही तोपर्यंत भाजत राहायचा. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला यामध्ये तेल घातलं तरी चालेल. अगदी सुटसुटीत बघा असा हा भगरा तयार झालेला आहे. इथे हा भगरा तुम्ही असाच खाल्ला तरी चवीला खूप छान लागतो, पण आपल्याला यामध्ये थोडा रस्सा करायचा आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बनवलेला होता, त्यामध्ये थोडं पाणी घालून हे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. पाण्याला पटकन उकळी यावी यासाठी यावरती झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवल्यामुळे पटकन उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर आपण यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता याला आपल्याला गॅस मंद करून अशीच उकळी काढून घ्यायची. थोड्या प्रमाणात गरम मसाला असला तो घालून घ्या. चवीला अप्रतिम असं हे कालवण तयार होतं. भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी कशासोबतही खा, चवीला खूप छान लागतं. अशी रेसिपी तयार होते. गॅस मंद करून याची पाच मिनिट उकळी काढून घ्यायची. छान असं रसरशीत असं हे कालवण तयार होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.